अहिल्यानगर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. माळीवाडा परिसरातील 12 तोटी कारंजा येथे दुर्गामाता दौड स्वागतासाठी काढण्यात आलेल्या रांगोळीवरून शहरात तणाव उसळला आहे. आरोप असा आहे की या रांगोळीत मुस्लिम समाजाच्या श्रद्धास्थानाविषयी आक्षेपार्ह मजकूर रेखाटण्यात आला. या घटनेनंतर मुस्लिम समाज आक्रमक झाला असून मोठ्या संख्येने नागरिक घटनास्थळी जमा झाले आहे. 29 सप्टेंबर रोजी सकाळी सोमवारी संतप्त नागरिकांनी आंदोलन सुरू केले आणि आयोजक संग्राम रासकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली. दरम्यान रांगोळीत I love Mohammed असा मजकूर लिहिण्यात आल्याचे समोर आले असून त्यामुळे धार्मिक भावना दुखावल्याचे मुस्लिम समाजाचे म्हणणे आहे. घटनास्थळी तणाव निर्माण होताच पोलिसांनी तत्काळ धाव घेतली. सध्या कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून परिसरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकारामागे नियोजित कारस्थान असल्याचा आरोप काही नागरिकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले जाणार असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.